हलो स्मूर्या सुखकर्ता दुःखकर्ता वाता विघ्नाे पूर्वे प्रेम कृपा जयाची सर्वाङ्गी सुन्दरी कण्ठे जयते मायमुक्ता पया जयदेव जय देव जय देव जय मङ्गलमूर्ति ओश्री मङ्गलमूर्ति दर्शन मात्रे मनकामनापुरते जय देव जय देव पूरे आगर्या जय देव जय मङ्गलमूर्ते ओश मङ्गलमूर्ति मात्रे मन जय देव जय देव परिवर चर लम्बो धरति ताम्बरपरिवरवन्दना चोण्डवक्रदेव सजना संकल् चे पावावे निर्वाणी सुरवर सुरवरवन्दना जय देव जय देव जय मङ्गलमूर्ति यो चि मङ्गलमूर्ति दर्शनमात्रे कामना नमनापुरुते जय देव जय देव लौ लव देवया ब्रह्माण्डे महारा ताया लावण्य सुंदर मस्त केला ते तुम्या जल निर्मळ वायुगुरा जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा हरदियो भावती भारतीयो वायू बिद करपुर गौरा जय देव जय देव कर्पुर भोळा घोरा नेने वेशाळा हरदंगे पार्वती सुमनांच्या माळा उद्गंठ नेरा ऐसा शंकर शो दे जय देव जय देव जय शिव शंकर ओ स्वामी शंकर आरतीयो वायो भावतीयो वायो तुझे करु गौरा जय देव जय देव जय देय सागर मंथन पण केले अवती दय सापडले वेदाजीपणे प्राशान केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय देव जय शिव शंकर आहो स्वामी शंकर आरती हो आयो भावती हो आयो तुझकर पुरु गौरा जय देव जय देव राग्राम सुंदर मदनारे पंचा मन मोहन मुजुकन शुटकारे रघोडी उच्चारी रघुदेव रामना शांत रे जयदेव जय देव जय शिव शंकर स्वामी शंकरा भारतीयो वायो गावतीयो वायो तुझे गणपूर गौरा जय देव जय देव दुर्गे दुर्गड संसारी अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी वारे वारे गरम मरणाचे वारे आरे पडलो आता संकट वारे जय देवी जय देवे महिषा सुरवज्ञिओ महिषासुरवज्ञी सुरव रे शुर्वर दे चारे संजय दे जय देवी जय सुता सेनाई चारे चमले परंतु बोलवे वे साये विवादे नरिता पण लो प्रवाहेेतो वक्ता लाव चौ लावे जय देवे जय देवे महिषा सुरवज्ञ ओम सुरव रे शर्वर दे, दे तारक संजीवने जय देव जय दे प्रसन्न वदने प्रसन्न होते निर्दासा केशापासून तोडवे तोडवे रहुपाशा अंबे दुधपासून भरपूर निराशा नल्ल तल्लीला परिपंकलेशा जय देवी जय देवी वैषासुरवत्नी वैषासुरवत्नी दे तारक संजोने जय देवी जय देवी <laughs> そうなんだ。 いいね。<laughs> i'll ah, get But I don't